फुले शाहू आंबेडकर चळवळीतील युवा नेते आणि जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
फुले शाहू आंबेडकर चळवळीतील युवा नेतृत्व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष, जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांचा वाढदिवस हा विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जीएम चौक बुधवारपेठ परिसरात जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड तसंच उत्सवाध्यक्ष हर्षवर्धन बाबरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. तसंच सिद्धेश्वर मंदिर परिसरातील भिक्षुकांना अन्नदान करण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अजित बनसोडे, जीएम संस्थेचे सल्लागार राजू हौशेट्टी तसंच निहाल क्षीरसागर, आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, नरेंद्र शिंदे, आप्पासाहेब गायकवाड, गंगाधर शिंदे, संतोष कदम, अभि क्षीरसागर, उमेश लोंढे, मनोज रामगल, मिलिंद तळभंडारे, पिंटू मेटकरी, महेश बनसोडे, अझहर शेख, सुशांत वाघमारे, विकी कांबळे, निशांत वाघमारे, सोहिल शिरसे, शिवाजी भणगे, आकाश जमादार, अनिकेत तळभंडारे, सिद्धार्थ बनसोडे आदींची उपस्थिती होती.
बाळासाहेब वाघमारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी विविध उप उपक्रमाच्या माध्यमातून वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. आज सकाळीचा वृक्षारोपणचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे खाऊ वाटपाचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप, त्याचप्रमाणे आज सिद्धेश्वर मंदिर परिसर व शाजरवली दर्गा परिसरातील भिक्षुकांना, गरजूंना आज अन्नाच्या अन्नदानाचा इथं वाटप करण्यात येत आहे. या आजच्या कार्यक्रम.